आम्ही शेती महामंडळ कामगारांच्या प्रश्नाच्या बाबत गेल्या एक महिन्यापूर्वी ते दीड महिन्यापूर्वी जे रत्नपुरी सेक्शन आहे, चौदा मळे आहेत, तेथील शेती महामंडळाच्या लोकांना घरं खाली करा, घरे निकृष्ट दर्जाची झालेले आहेत, अशा पद्धतीची नोटीस सगळ्या कामगारांना दिले. त्यानंतर काही कामगार आमच्याकडे आले, आमच्याशी चर्चा केली आणि नोटिसा आम्हाला त्यांनी दाखवल्या. आम्ही त्यांना विचारणा केली की बाबा नोटिसा कशासाठी दिल्या, तर कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ती घरदारं जी आहेत ती बऱ्याच वर्षापासून शेती महामंडळाच्या लोकांना दिली होती आणि त्याच्यामध्ये ते आता रिटायर झालेले आहेत, त्यांचा काही संबंध नाही. मग आम्ही त्यांना विचारलं की त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, त्यांच्यासाठी जो रामराज आयोग स्थापन केला होता त्या संदर्भात काही अंमलबजावणी झाली का, त्याच्यावर काही चर्चा झाली का, तसे काही तुमच्या एम डीने आदेश दिलेत का? तर त्यांनी सांगितलं ते न्यायालयीन आहे, तो मंत्रिमंडळामध्ये विषय झालेला आहे, त्याशिवाय काही अधिकारी म्हणजे आम्हाला ह्यातलं काही जास्त माहीत नाही. त्यानंतर आम्ही, मी असेल, शेखरभाऊ काटे असतील, आकाश पवार, ॲडव्होकेट संजय चंदन शिवे यांनी आम्ही बसलो, कामगारांच्या ज्या काही त्यांच्या व्यथा आहेत त्या जाणून घेतल्या. त्यानंतर हे जे काही समोर बसलेले कर्मचारी आहेत शेती महामंडळाचे, इथं बी का काही कर्मचारी आहेत, यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की शेती महामंडळाचं जे स्थापना झाली एकोणीसशे त्रेसष्ट आणि चौसष्टला आणि बाबा त्यामध्ये दोन हजार सातला हे शेती महामंडळ परत बंद झालं नवव्या महिन्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा हजार कामगार हे बेघर झाले, कामापासून वंचित झाले आणि त्यांना जे परमनंट होते ते तिथं राहिले, जे रोजंदारीवर काम करणारे होते ना ते अक्षरशः बेघर झाले. त्यामध्ये परत त्यांना काही लोकांशी आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेमधून एकच निष्पन्न झालं की शेती महामंडळाच्या कामगारांचा जे रामराज्य आयोग स्थापन झाला आणि त्या रामराज्य आयोग स्थापन झाल्यानंतर त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यावर आम्ही बसून अशा पद्धतीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही तयार केल्या. माहितीच्या अधिकारामध्ये ॲडव्होकेट संजय चंद्र साहेबांनी जी माहिती मागितली त्याच्या आधारे आम्ही अभ्यास केला आणि चौदा माळ्यामध्ये आम्ही फिरलो, लोकांचे संवाद साधला, त्यांच्या घराची दयनीय अवस्था बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत आहे. तर त्या लोकांना आधार द्यायचा, त्यांचं स्वातंत्र्य हिरवून घेतलं या शासनानं, त्यामुळं आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून रत्नपुरीच्या आसपासचे जेवढे सेक्शन आहेत त्या सेक्शनमध्ये जाऊन कामगारांशी चर्चा केली. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये हे शेती महामंडळ फक्त इंदापूर तालुका किंवा पुणे जिल्ह्यात नसून ते जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये रत्नपुरी, सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवपुरी, सदाशिवनगर, श्रीपूर, सातारा जिल्ह्यामध्ये साखरवाडी आणि फलटण, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर मळा असं त्याला नाव आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये बेलवंडी, हरेगाव, चांगदेव नगर, टिळकनगर, सासरवाडी आणि अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये रावळगाव आणि औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर हे गाव आहे. कामगारांची लोकसंख्या रोजंदारी काम करणारे या मळ्यावर जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे कॅज्युअल, कॉन्ट्रॅक्ट बेस आणि तात्पुरत्या स्वरूपावर काम करणारे आणि परमनंट कामगार हे प्रत्येक मळ्यावर किमान आठशे ते एक हजार लोक काम करत होते. त्यानंतर रामराजे आयोगाच्या शिफारशीच्या नुसार आम्ही ज्यावेळेस त्याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासामध्ये आम्ही निर्णय असा घेतला की आम्ही या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या घरावर मोर्चा काढायचा होता. परंतु दादा जरी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील तर त्यांची ती नैतिक जबाबदारी आहे, ते पालकमंत्री आहेत आणि त्यांच्याकडून हे शंभर टक्के काम होते हा कामगारांना आम्हा सगळ्यांना विश्वास होता. परंतु एका व्यक्तीला टार्गेट न करता या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय नामदार अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेब असेल आणि या देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, खासदार सौ सुप्रियाताई सुळे असतील, नगर जिल्ह्यामध्ये निलेश लंके साहेब असतील, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपले मोहिते पाटील साहेब खासदार असतील, यांना गेल्या चार दिवसापूर्वी मी स्वतः दिल्लीला जाऊन त्यांच्याशी हा रामराज आयोगाच्या संदर्भामध्ये चर्चा केली आणि पवार साहेबांनी आम्हाला तिथं सांगितलं की हा आयोग मी मुख्यमंत्री असताना रामराज आयोगाची स्थापना झाली, त्याच्या शिफारशी महाराष्ट्र शासनाने स्वीकारल्या, जशाच्या तशा स्वीकारल्या, परंतु त्याच्यामध्ये आमचं एकच मत आहे की ज्या जमिनी ज्या होत्या त्या खंडाच्या होत्या, त्या खंडकरी शेतकऱ्यांच्या होत्या, त्या मिळाल्या, त्याच्याबद्दल आमचं काही सुद्धा मत नाही. परंतु जो आमचा कामगार आहे, दुर्बल घटक आहे की ज्यानं हा शेती महामंडळ अतिशय जोमाने प्रामाणिकपणे मोठं केलं, त्या कामगारावर आज भीक मागण्याची वेळ आली, त्याच्या कुटुंबावर आले.
त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा गंभीर प्रश्न आहे. आणि जर उद्या पावसा पाण्यामध्ये जर काही मोठी गंभीर दखल झाली किंवा एखादा प्रकार जर घडला तर माळींसारखी आमच्या या शेती महामंडळाच्या कामगारांची जीवितहानीची आमच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज्य शासनाला माझे हात जोडून पाया पडून सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की हा प्रश्न आपण मार्गी लावावा. याच्यामध्ये माननीय त्यावेळेचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव बापू असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील आणि आताचे आपले आमदार आणि कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय यांनी सुद्धा या कामामध्ये प्रश्न उचलून धरला, परंतु त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई झालं नाही झाली नाही. विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशन असेल, सगळे अधिवेशन हा प्रश्न तारांकित झाला, पण याच्यावर काडी मात्र कुठलाही त्या प्रश्नाची दखल घेतली नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. जर ते झालं असतं तर आमचं जे म्हणणं आहे रामराज्य आयोगाचं की महाराष्ट्र राज्याच्या आमच्या काही जे मागण्या होत्या त्या मागण्या खालीलप्रमाणे आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. त्या संदर्भामध्ये आम्ही मी स्वतः उद्याच्या पंधरा तारखेला सगळ्या मळ्यातल्या सर्व कामगारांना याच्यामध्ये सगळ्यात भूमिका महत्वाची आहे की शेती महामंडळाचे जे युनियन आहे ते युनियन अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्या पद्धतीनं काम करते. लोकांमध्ये काही पुढाऱ्यांकडून असा गैरसमज समजावला जातोय की युनियन काय करत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही. माझी त्या माध्यमातून प्रसार माध्यमात टीव्ही चॅनलच्या माध्यमात तुम्हा माध्यमातून एक विनंती करायची की एखादी जमीन घेतली, जागा घेतली आणि आम्ही जर दहा पाच शेतकऱ्याने अर्ज केला आणि एखाद्या शेतकऱ्याने कोर्ट कचेऱ्या किंवा तहसीलदार कचेरीमध्ये जर गेला तर ते न्यायप्रविष्ट बाब होते. म्हणजे एक पिढी माझ्या वडिलांनी जमीन घेतली असेल तर माझे वडील वारले तरी त्याचा निकाल लागत नाही. पन्नास पन्नास साठ साठ वर्ष त्या निकाला लागत असतात. काही आमच्या मागण्या संदर्भात आम्ही युनियन कोर्टामध्ये आम्ही शेतकऱ्याची किंवा कामगारांची मुलं म्हणून या प्रकरणामध्ये उद्याच्या पंधरा ऑगस्टला सकाळी साडेआठ वाजता रत्नपुरी मळ्या येथून आम्ही जंक्शन चौकापर्यंत आम्ही सत्याग्रही मोर्चा काढायचं ठरवलंय आणि त्यानंतर जे आम्ही त्यामध्ये आमरण उपोषणचा निर्णय घेतला, काही कामगारांचं किंवा आमचं सगळ्यांचं असं मत ठरलं की पुन्हा एकदा आपण अजितदादाच्या बंगल्यावर जाण्यापेक्षा आपण दादाला निवेदन द्यायला जायचं होतं, तेच निवेदन आपण बारामती रद्द करून माननीय आमदार कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांच्या घरी जाऊया आणि त्यांना निवेदन देऊया. ते संबंधित अधिकाऱ्यांमार्फत त्यांच्या कुटुंबाला आपलं ते जे आमच्या मागण्या आहेत त्या स्वीकारतील. परंतु कामगारांचंही म्हणणं आलं आणि आमचंही म्हणणं आलं की आपल्याला कुणालाही टार्गेट न करता कुणाच्या विरोधात हे आंदोलन नाही, हे आंदोलन आमचं न्यायप्रविष्ट आहे, संविधानिक आहे आणि या आंदोलनाची दिशा जी आहे ती महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये लक्ष घालावा आणि रामराज्य आयोगाच्या ज्या मागण्या आमच्या आहेत पाच सहा त्याच्यामध्ये अभ्यास करावा. युनियन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा शिंदे साहेब, महसूल मंत्री, खासदार आमदारांची एक बैठक लावावी आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घ्यावा अशी विनंती करतो. आणि आम्ही त्याच दिवशी तो मोर्चा संपल्यानंतर आम्ही आमच्या कुटुंबासहित किंवा व्यक्तीसहित, मी सागर दशरथ मिसाळ, शेखरभाऊ काटे आणि आमचा आकाश पवार हे आम्ही अन्न पाणी न घेता त्याग करून आमरण उपोषणाचा आजच विषय तुमच्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ इच्छितो आणि त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आमरण उपोषण या कामगार लढ्यामध्ये आमचा जीव गेला तरी बेहतर, पण हे आंदोलन आम्ही आता मागं घेणार नाही. वाटेल ती आमची किंमत मोजायची तयारी आहे, रक्तपात झाला तरी चालेल, परंतु आता कामगारांच्या प्रश्नाबाबत आम्ही माघार घेणार नाही. आम्ही आमरण उपोषणला बसणार आहे. याबाबतची आमरण उपोषणची जी आम्ही बसणार आहे त्याची माहिती आदरणीय शेखर भाऊ काटे आपल्याला देतील.
नमस्ते. आज जी पंधरा ऑगस्टला जी आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे, तर साधारण दोन हजार चौदा साली जो मामाने प्रश्न मांडला विधानभवनामध्ये, आजपर्यंत तेच प्रश्न अजूनपर्यंत तेच मामा मांडतात. पण आदरणीय मामांनी सुद्धा बरेच कामगारांसाठी मदत केलेली आहे, बरेच कामगारांसाठी न्याय आणि दोन गुंठ जागा देण्यासाठी आवाज उठवलेला आहे. तरी आमचं उपोषण साधारण रत्नपुरी माळ्यापासून लॉंग मार्च काढत जंक्शन चौकापाशी येणार आणि तिथून जे आम्ही मंडप वगैरे काय टाकलेल त्या मंडपामध्ये आम्ही अन्नत्याग करून त्या उपोषणाला आम्ही सुरुवात करणार आहे आंदोलन झाल्यानंतर.
त्यानंतर आताच आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट संजय चंदन शिवे की रामराज्य आयोग स्थापन कसा झाला, रामराज्य आयोग स्थापन करते वेळी कशा प्रकारच्या तडजोडी झाल्या खंडकरी आणि कामगारामध्ये, या संदर्भात विस्तृत अशी आपल्याशी ती माहिती देतील. आदरणीय मी वकील साहेबांना विनंती करतो की आपण पुढील माहिती द्यावी.
हा रामराज्य आयोग, यामध्ये हा आयोग साधारणतः दो दोन हजार तीन साली नेमला होता सरकारनं आणि सरकारनं एवढ्यासाठी नेमला होता की खंडकरी शेतकरी आणि कामगार यांच्या समस्या जाणून घेऊन त्यातून मध्यम मार्ग निघावा मध्यम मार्ग तोडगा निघावा, कामगारांनाही वाऱ्यावर न सोडता त्यांचेही प्रश्न सुटले पाहिजेत आणि खंडकरी शेतकऱ्याचेही प्रश्न सुटले पाहिजेत. औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल होती कामगारांच्या वतीनं. ती याचिका याचिकेमुळं कामगार शेतकऱ्यांचा जे खंडकरी आहेत त्यांना जमीन द्यायला अडचण येत होती. त्यामुळं अनेक स शेतकरी खंडकरी शेतकऱ्यांनी संबंधित जे कामगार नेते होते आमचे तत्कालीन त्या काळचे, त्या कामगारांना त्या नेत्यांना सांगून गोडी गुलाबीनं ती याचिका माघारी घ्यायला लावली आणि हा रस्ता मोकळा करून दिला. त्यावेळेस सुद्धा खंडपीठाने सांगितलं की तुम्हाला ख खंडकरी शेतकऱ्यांना जमीन दिल्या तरी कामगारांना वाऱ्यावर सोडता येणार नाही. रामराजे निंबाळकर आयोगाच्या शिफारसी सरकारनं ज्या पद्धतीने जशाच तशा स्वीकारल्या आहेत त्यामध्ये त्यामध्ये महामंडळाची सध्या जे राहत असलेले निवासस्थान योग्य किमतीत कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना द्यावीत असा एक मुद्दा आहे. शेत परत कर्मचाऱ्यांना स्वेच्छेची निवृत्ती नको असेल तर त्यांना शासनाच्या सेवेत म्हणजे महामंडळ सोडून एखादं शासनाची संस्था असेल तर त्यामध्ये त्या कामगाराला घ्यावं असं त्यामध्ये होते. महामंडळाच्या कायम कामगाराच्या वरील सर्व मागण्या आहेत. याशिवाय नैमित्तिक कामगाराच्या मागण्यांचा देखील विचार होऊन कामगारांना कसण्यासाठी जमीन द्यावी, याशिवाय पाणी पट्ट्याच्या हक्कासह त्यांना जमीन द्यावी असं रामराजे आयोग निंबाळकर आयोगानं सरकारला शिफारस केली आहे. मुळात हे जे महामंडळ स्थापन झालं ते भारतीय संविधानाच्या अडतीस एकोणचाळीस नुसार स्थापन झाले. ते अडतीस एकोणचाळीस काय म्हणतं भारतीय संविधानाचं की या का देशातील म्हणजे जे वंचित घटक आहेत त्यांचं हे झालं पाहिजे, उन्नत झाले पाहिजे, त्यांचा आधार मिळाला पाहिजे, त्यासाठी हे महामंडळ स्थापन झालं. त्यामुळं शासनाने या जे राज्यातील जे उद्योगपती होते त्यांच्या जमिनी काढून एकोणीसशे पन्नासच्या कंपनी ॲक्टनुसार ही शेती महामंडळ स्थापन केले आणि तो शासनाचा प्रकल्प आहे. तो शासनाचा प्रकल्पामध्ये हे कामगार काम करत होते आणि तो शासनाचा प्रकल्प दोन हजार आठ साली बंद झाला. याचा अर्थ बंद झाला, बंद अवस्थेत आहे, चालू आहे, पण कामगार त्यातून कमी केले, संपूर्ण कमी केले. आता बोटावर मोजणे इतके पाच सात कामगार कामावर आहेत.
तर हे प्रकल्पग्रस्त कामगार म्हणून शासनानं घोषित करायला पाहिजे होतं. जसं धरणग्रस्त कामगार आहेत, गिरणी कामगार आहेत, तसे हे धरणग्रस्त कामगार, हे प्रकल्पग्रस्त कामगार शासनानं स्वतःहून बंद केलेले आहे. कामगारांनी स्वतःहून घोषा गुंडाळ, शे सरकारनं स्वतःहून घोषा गुंडाळ आहे. कामगारांनी यामध्ये काय नाही, कामगार पंधरा हजार सुमारे कामगार हा विस्थापित झालेला आहे, बेघर झालेला आहे, भूमिहीन झालेला आहे. या कामगारांना न्याय देणं गरजेचं होतं, पण तो न्याय ह्या सरकारनं दिला नाही. दुसरी गोष्ट, एक कायदा आहे, महा the Maharashtra Agriculture Land Selling and Holding Act एकोणीसशे एकसष्टच्या कायद्यान्वये कलम चार पोट कलम दोन व तीन नुसार डिस्ट्रीब्युशन ऑफ सरप्लस लँड खंडकरी शेतकरी यांना वाटप करून शिल्लक राहणारी जमीन ही भूमिहीन, बेघर, दुर्बल घटक, अनुसूचित जाती जमाती, भटकेमुक्त जाती जमाती यांना पन्नास टक्के जमीन राखून ठेवून वाटप करावी असा कायदा आहे. परंतु हे वाटप करून कामगाराचं हित कल्याण न करता ही जमीन भांडवलदारांना ठेकेदारी पद्धतीनं दिली आणि कामगार अक्षरशः वाऱ्यावर सोडला. मग ह्याला सरकारने ह्या कायद्याचा भंग केला, अंमलबजावणी केली नाही. रामराजे आंबे आयोगाची, निंबाळकर आयोगाची अंमलबजावणी केली नाही, ह्या एकोणीसशे एकसष्टच्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही, भारतीय संविधानाच्या अडतीस एकोणचाळीसचा भंग केला आहे. त्यामुळं ह्या कामगाराला न्याय मिळणं गरजेचं आहे. आता सध्या महामंडळाच्या पाच एकराच्या त्रिज्येच्या गोल त्रिज्येच्या आकारात पाच किलोमीटरच्या अंतरात स्थानिक स्वराज्य संस्थांना डेव्हलपसाठी जमीन द्यायच्या. त्यामध्ये कामगाराचं काय आहे, कामगाराचं हित काय आहे? तुम्ही इतर संस्था आणून तिथं ठेवताल, बसवताल, कामगाराचं हित काय आहे यामध्ये? इथं कामगार डोळ्यासमोर ते ठेवून तो प्रकल्प त्यांनी उभा केला पाहिजे, पहिली अट. दुसरी, आता पंधराशे एकर जमीन शेती महामंडळाची एम I D सीला द्यायची ठ त्यांचं ठरलंय, रिझोल्युशन मंत्रिमंडळात पास करून घेतलंय. देण्याबद्दल आमचं काय दुमत नाही. मा तिथं एम I D सीत काय विमानतळ जरी आणलं तर इथला विकासच होणार आहे. पण कामगारांना कामगारांचं हित, कामगारांचं कल्याण, त्यांच्या गरजा तुम्ही जाणून बुजून शेती महामंडळ कामगारांना बेरोजगार, बेघर, भूमिहीन केलंय, प्रकल्पग्रस्त केलंय. त्यामुळं त्यांचं पुनर्वसन झाल्याशिवाय तुम्ही हे प्रकल्प राबवण्यात का तथ्य नाही. त्यामुळं आमची यावेळेस आरपारची मागणी म्हणून पंधरा ऑगस्टपासून हे जे बेमुदत उपोषण होणार आहे त्याला बेमुदत धरणे आंदोलन सुद्धा कामगार सुरू करणार आहेत. तर कामगारांना शासनाने आमच्या दखल घ्यावी आणि कामगारांना न्याय मिळवून द्यावा एवढंच. धन्यवाद.
आणखी तुम्हाला एक माहिती द्यायची द्यायची आवर्जून की रामराज्य आयोग स्थापन झाल्यानंतर ज्या मागण्या झाल्या त्या मागण्या आजपर्यंत शासनाने स्वीकारल्या नाहीत आणि त्याची चलढकलपणा चालू आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी स्वीकारल्यात पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तर त्याच्या मागण्या काय होत्या, तर रामराज्य आयोग समितीच्या शिफारशी जशा तशा स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. दोन, महाराष्ट्र राज्य सरकारने कामगारांना दोन गुंठे जागा राहते घर व घर बांधून देण्याचे मान्य करण्यात आले आहे, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री रामराजे निंबाळकर साहेब समितीच्या शिफारशीवरून कायम कामगारांना दोन हेक्टर जमीन म्हणजे पाच एकर आणि केज्युअल कामगार जे होते रोजंदारीवर काम असणाऱ्याला दोन एकर जमीन देण्यात यावी असं रामराजे आयोग म्हणतोय. तशाच्या तशात फक्त आमचं मत आहे, आमची दोन गुंठ ही मागणी मूळ नाही, ह्या आमच्या मागण्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आमची चौथी मागणी अशी आहे की तत्कालीन महसूल मंत्री माननीय पतंगरावजी कदम साहेब यांच्याशी झालेल्या बैठकीत प्रमाणे शेती महामंडळाच्या ठरावाप्रमाणे कामगारांची देयक रक्कम नव्याण्णव कोटी पन्नास लाख रुपये देण्याचे ठरले असताना ती रक्कम अद्याप दिली गेली नाही, ती तत्काळ देण्यात यावी. तत्काळ कामगारांची मूळ मागणी आहे. आणि चौथा पाचवा वेतन आयोगाचा फरक दिलेला नाही, तो देण्यात यावा. आणि चौदा माळीवर काम करत असलेल्या कामगारांना सातवा आठवा वेतन आयोग लागू करावा. आणि सहावी आमची मागणी अशी आहे की सन दोन हजार पंचवीस साली सहावा तेवीस साली सहावा वेतन आयोग देण्याचे शेती महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी महाराष्ट्र शासनाकडे मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवलेला आहे, तो अद्याप मंजूर केलेला नाही आणि ती मागणी मंजूर करून यावी आणि ज्या कामगारांच्या देयक रकमा आहेत, ज्या थकीत आहेत त्या देण्यात यावा. त्याच्यामध्ये आणखी एक तुम्हाला मला सांगायचं आहे की शेती महामंडळाच्या दोन हजार सातला शेती महामंडळ बंद झालं नवव्या महिन्यामध्ये, पण जवळजवळ आपल्या या शेती महामंडळाच्या आज बी आपण जर विचार केला तर जवळजवळ शेती महामंडळाची जी जमीन आहे ती जवळजवळ त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजार एकर जमीन ही आज बी शिल्लक आणि पडीक आहे. ती जमीन जर या कामगारांना तुम्ही शिल्लक, ज्यावेळेस कामगार उघड्यावर पडला होता, ज्यावेळेस हा कामगार बेघर झाला होता, शेती महामंडळ बंद झालं होतं, जर शेती महामंडळाच्या कामगारांना ह्या जमिनी जशा धनदांगड्यांना, दलालांना, भडव्यांना दिल्या तसं ह्या कामगारांना जर दिल्या असत्या तर हा कामगार आज स्वातंत्र्यानं स्वतःच्या हिमतीवर जगला असता. व्यवसाय, दूध व्यवसाय असेल, मच्छीमारी, कोंबड्या पाळल्या असत्या आणि तो सुजलाम सुफलाम झाला असता. त्या चार हजार पाच हजार आठ पाणी लाईट सहित दिल्या तर ह्या कामगारांना दिल्या असत्या तर त्या कामगारांचं जीवनमान उंचावलं असतं, त्यांच्या मुलाबाळांचं लेकरा बाळांचं सुख ह्या शासनाला आणि शेती महामंडळाला लागलं असतं. आणि दुसरी आवर्जून तुम्हाला एक गोष्ट आम्ही सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाच्या शेतजमीन धोरण कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणखी सुधारणा करण्याच्या विधेयक विधानसभेमध्ये पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सहमत केल्याप्रमाणे विधान परिषदेने वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला सहमत केल्याप्रमाणे सन विधानसभा विधेयक क्रमांक पन्नास याप्रमाणे कायदा सहमत केला आणि सदर कायद्याच्या पाच किलोमीटरच्या परिसरामध्ये जो परिसर आहे, मग जंक्शन आणि असेल, आनंदनगर असेल, भरणेवाडी असेल, लासुर्णे असेल, रणगाव असेल, कळंब असेल, निमसाखर असेल, आसपासच्या जागा ज्या दहा ते पाच एकर त्या ग्रामपंचायतीला देण्याच्या बाबत सार्वजनिक प्रयोजनासंबंधित ग्रामपंचायतीला वरील पूर्वीच्या कायद्यामध्ये बदल केला आणि त्या बदल करून त्या मध्ये असा कुठेही उल्लेख केलेला नाही की या दिलेल्या जागेमध्ये कामगारांना दोन गुंठे जागा देऊन घर बांधून देण्याचा कायद्यामध्ये कुठेही उल्लेख नाही. तरी महाराष्ट्र शासनाला, तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री आणि कृषी मंत्री आणि माननीय खासदारांना आमची विनंती आहे की या कामगारांवर अन्याय होतोय तेव्हा या कामगारांना दोन गुंठ जागा देण्याच्या संदर्भामध्ये त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करावे, ही सुद्धा मागणी आमची आहे. या मागणीमध्ये आपण सगळ्यांनी जर आमच्या या प्रश्नावर लक्ष घातलं तर उद्याचा होणारं आंदोलन हे सुद्धा अतिशय आक्रमकपणे आम्ही करणार आहे. आम्ही जीवाची कसलीही पर्वा करणार नाही. गेले चार पाच ते सहा पिढ्या या कामगारांच्या उद्ध्वस्त झालेल्या आहे. याबाबत रिटायरमेंट कामगार येत आहेत, ते सुद्धा तुमच्याशी हितगुज करणार आहे. आपण जर त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या व्यथा भावना जर जाणून घेतल्या तर निश्चित या कामगारांच्या काय भावना आहेत या आपण जाणून घ्याव्यात अशी मी विनंती करतो.
नमस्कार.
एक मिनिट.
नमस्कार, मी राजू पठाण, नैमित्तिक कामगार, रत्नपुरी मळा. हे जे आमचे देणे आहे एक नव्याण्णव कोटी पन्नास लाख, तर हे आमचे निवृत्त कामगार झालेले मरून चालले, ही देणी कधी मिळणार आम्हाला? तर आमची एकच विनंती आहे की तेवढी देणी शासनानं आमची तात्काळ द्यावी. एवढंच दोन शब्द बोलायचे.
मी गजानन नारायण कांबळे मी गजानन नारायण कांबळे मी शासनाला विनंती करतो की जी काय आमची थकीत देणे ही थकीत देणे द्यावी आणि दोन गुंठ जागा आणि पाच एकर जमीन जी शासनाने मंजूर केलेली आहे रामराज्य आयोगानं ही त्वरित द्यावी. आम्ही हक्कानं मागतो, कारण का आमच्या चार पिढ्या ह्यात गेलेत. आम्हाला घरी कुठल्याही गावी गेलो तरी आम्हाला घर नाही, दार नाही, काय नाही. आता आम्ही जीवाच्या करारानं त्या खोल्यात पडतोय, कधी माळीण होईल सांगता येत नाही. तर आम्हाला एवढीच विनंती आहे की आम्हाला ताबडतोब ही मागणी आमच्या मान्य कराव्या.
नमस्कार, मी शहाजी भीमा कांबळे शहाजी भीमा कांबळे राहणार रत्नपुरी उकळमाळ येथील रिटायरमेंट झालेला माणूस आहे. दोन हजार सोळाला रिटायर झालो मी. पंच्याहत्तर साली कामाला लागला असताना दोन हजार सोळा कमी झालो. माझी जी येण्याची रक्कम होती ती मला दिलेली आहे. आता त्यातनं जे काही राहिलेले आहे ते आमचे अजून मिळण्याबाबत नमस्कार करतो तुम्हाला. आणि जे राहतं घर आणि दोन गुंठ जागा जी आमची आहे मागणी ते आम्हाला मिळण्याबाबत नम्र विनंती करत आहे.
शासनानं महामंडळानं नुकतंच कामगारांना एक नोटीस दिली की त्या तुम्ही ज्या राहताय ती घरं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत, ते कधीही ढासळतील, ते राहण्यालायक नाहीत. इनडायरेक्टली महामंडळानं आम्हाला ती घरं सोडून जावे असं एक अशा आशयाची एक नोटीस दिलेली आहे. परंतु शासनाला महामंडळाला यापूर्वीच मी स्वतः एक पत्र दिलं होतं की या घरं ढासळाई झालेत, पडाई झालेत, माळीसारखी दुर्घटना होईल आणि लोक त्यात जायबंदी होतील, मरतील, तर शास सरकारनं, महामंडळानं त्याची दुरुस्ती त्यांनी करावी अथवा त्याची परवानगी कामगारांना द्यावी दुरुस्तीसाठी. त्याच्यावर शासनानं कोणतंही मला पत्रव्यवहार केलेला नाही. दुसरी गोष्ट, शासन हे महामंडळ स्थापन होण्यापूर्वी ह्या ज्या घरं आहेत ही घरं वालचंदनगरला वालचंद हिराचंद सेठ या वालचंदनगर उद्योग समूहानं ही घरं बांधली होती एकोणीसशे त्रेचाळीस साली. त्या सालापासून महामंडळ आज तागायतपर्यंत आमच्याकडून भाडं वसूल करून घेतलं, आमच्या पूर्वजांकडून घेतलं, आमच्याकडून चौथ्या पिढीकडून हे भाडं वसूल करून घेतलेलं आहे. तर साहजिकच जे भाडेकरू आहेत त्यांचं कल्याण हित, त्यांची संरक्षण करण्याची जबाबदारी शासनाचीच आहे, संविधानिकरित्या शासनाचीच आहे. शासनानेच त्याच्यावर दुरुस्त केली पाहिजे होते, घराची डागडुजी करून त्याच्यावर कामगारांना संरक्षण दिलं पाहिजे होते. पण शासनानं तसं न करता अशा आशयाची अन्यायकारक नोटीस, घरं सोडून जा, अप्रत्यक्ष अशी नोटीस आम्हाला पाठवली आहे. ती नोटीस शासनानं एकतर माघारी घ्यावी, अन्यथा घरं तर दुरुस्त करून तात्पुरते स्वरूपात तरी द्यावी.